या काही दिवसात आम्ही शिकलो की शिक्षण फक्त पुस्तकांमधून नाही मिळत ते नात्यांमधून प्रेमातून आणि एकत्र घालवलेल्या क्षणामधून मिळतं भावाचं वाढदिवसाचं सेलिब्रेशन असलं तरी प्रत्येक भावाने दुसऱ्याला काय शिकवलं एकमेकांशी कशी काळजी घेतली हे पाहून मन भरून आलं शहरात राहूनही आमची मुलं या नात्यांशी जोडलेली आहेत हेच खरं यश आहे आणि हीच खरी शाळा बर्थडे असो की सनवार आम्ही जर एकत्र आलो तर खूप धमाल खूप मस्ती करतो तुम्हीसुद्धा तेच करा कारण आजच्या या धावपळीच्या आयुष्यात हेच क्षण आपल्या आठवणीत राहतील त्यातलेच काही क्षण मी आपल्यासोबत शेअर करत आहे पहा

इज इट द सेम थिंग फॉर एग्जांपल सार्थक दादा द अदर ब्रदर्स फॉर एग्जांपल आई से इट लाइक सार्थक दादा इज अ वेरी काइंड पर्सन एक्चुअली एक्चुअली ओके और शुड आई से द रेस्ट ऑफ देम आर वेरी डेंजर एक्चुअली एक्चुअली नाइस Uh, you uh, can you just make like a few lines for him like a poem a or something you're interrupting yeah. he was about to say something else yeah so ah. uh, again uh, he is much kinder out of the rest as i'm saying this i, I think they are planning my <laughs> <laughs> they are planning to put me so uh, he is going to help me after that <laughs> so uh, yes uh, yes he also takes us for rides and uh, he's he, uh, while uh, driving, he tells me what this button does, what that button does, uh, what this does, uh, what that other handle does. I realize it's completely useless by the way, just for balance. Okay. I I thought it was like accelerator, decelerator. <laughs> so unlike the cars, it's actually same. Accelerator. फर्स्ट ऑफ ऑल माय बिग ब्रदर बिग ब्रदर खूप काय काय शिकवलं त्यांना पहिली गोष्ट लहान असण्यापासून नंतर आता दीड महिना समथिंग अगोदर स्कूटी आल्या लगेच दोन तीन दिवसामध्ये लगेच सगळं आणि डायरेक्ट आयवेवरच असं पण आहे तुमच्या छोट्या रस्त्यावर आयवेवर आणखीन पण शिकवले पण तू कॅमेऱ्यावर व्हेरी नाईस еое <laughs> <Yes. laughs> <Yes. laughs> He was yeah, saying first of all. You just heard the F word. <laughs> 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 he immediately jumped to conclusion. We give this board? Will the okay. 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 A poor ruler chance to Okay. Okay. First of all, Lala. Happy birthday. <laughs> लहानपणापासून आता काय गाडी फर्स्ट गियरची बाईक चालवायला सातत्याने शिकवली त्याबद्दल थँक्यू खूप स्कूल पासून आतापर्यंत खूप काय काय केलं तर काय सांगायचं घरात काय काम असलं आपले जर सोडून कोण काय नाही शौर्य ड्रीम

नाही पण रडू सईसाठी आलं का सात साठी ऐकलेल्या नाही सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या ही वर्षाने आम्हाला कळतील जेव्हा तुमच्या मैत्रिणी घरात येतो एकंदरीत सूर आम्हाला आणि गेलो त्यामुळे काय एवढंच आहे की वेगवेगळ्या मधुबया जर जास्त मोठे होते त्यामुळे काय त्यामध्ये काय मदत नाही झाली

आणि दाद्या काय म्हणताय एकदा आणि दाद्या खरं तर मी जास्त करून दाद्या म्हणतो दाद्या लयच क्यूट <laughs> मी घ्या अपेक्षा नव्हती एवढा क्यूट खूप गुड बॉय आणि खूप घरातल्या कामांमध्ये छान मदत करतो सगळ्यांची काळजी घेतो मम्मीची जे माझ्यासारखी लाड करतो घेता जाता गटचे घे पप्प्या घे आणि छान बॉन्डिंग झालंय भावांबरोबर बर आता हे बंद केले तरी चालेल काय नाही नाही म्हणजे तुम्हाला आठवत नसेल कदाचित ह्या पोरांना पण आठवणार नाही आय थिंक हे आपण किचन मध्ये असंच बसून कोणता कोण आवडत भावंडामध्ये हे केलं होतं होत हा आणि त्याच्यामध्ये म्हणजे शौर्यने वीरचं नाव सोडून बाकीच्यांची <laughs> नावं सांगितले सैन्य सार्थक सोडून सगळ्यांची नावं सांगितली होती वीरने शौर्य शौर्य सोडून सगळ्यांची नावं सांगितली सेम रुहानने आहन सोडून बाकीचे भाऊ आवडतात सेम आहन रुहान सोडून बाकीचे भाऊ आवडतात मला होता आणि हळूहळू ते आता अजून बदलतंय म्हणजे सईसाठी सईला अजिबात आवडणार दादा म्हणजे मिस करते हे ते म्हणजे त्याच्यामुळे जास्त रडू आले की अरे बापरे जास्त लांब नाही धाराशिवला गेली फक्त बाबा आपल्या भावाची जशी दादा ते इंटरेस्टिंग आहे आणि मस्त असत म्हणजे मित्रांसारखं भावांसोबत रिलेशन असणं आणि एक डबल रिलेशन होणं ते भाऊ आणि मित्र हे मस्त कमाल फिलिंग आहे कमाल बॉन्ड आहे तो तर तो उत्तम अजून वाढवा काय याच्यापेक्षा काय म्हणजे अजून काय पाहिजे ॲज अ फॅमिली ॲज अ पेरेंट म्हणून याच्यापेक्षा वेगळं काही गरजेचं नाही जे हेच अपेक्षित आहे ते उत्तमरित्या होत त्यामुळं आनंद झाला आणि मला मराठी होतं पोर आपल्या वेळेस बोर आहेत म्हटल्यार अजिबात तर हे करत नाही पण हळूहळू मला मला सगळ्यात महत्त्व मला सवल्याची काळजी वाटते तीवढं बोर आहे आणि मंदिरात जाताना मंदिरात जाताना काय <laughs>

जे काही उत्सव कार्यक्रम काय असले की त्याचं सगळं करायला लागायचं मला माझ्यानंतर या पोरांनी मस्त ते घेतलंय करेक्ट आहे की तुमच्याशिवाय दुसरं कुठं होत नाही तर ते मस्त उत्तम कार्यक्रम करता तुम्ही म्हणजे तसा कार्यक्रम करत नाही लोकांचा कार्यक्रम करत नाही नियोजनचं व्यवस्थित सांभाळत आहात अगं बाई डाय बोल सतरा वर्षाचा बॉन्डर काय बोलायचं आठवणी गोड गोंड खरंच आहे पोरांनी सांगितलं खरंच त्याच्यामध्ये प्रेमबाग ना व यापेक्षा जास्त असं म्हणे मेच्युअर सिरियल जास्त पतन प्रेमा फुलकी आणि सांभाळ केलाय त्याचा आतापर्यंत आणि आहे थोडं पण गोष्टी वयानुसार आणि सगळे लाला मध्ये पण म्हणजे कृष्णाचं नाव आहे त्याच्यामुळे मी त्याला म्हणते कारण तो तसाच आहे सगळ्यांना मदत करणार छान आहे ठीक, ठीक। खूप आशीर्वाद त्याला त्याच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हावी आणि जी बॉन्डिंग आहे ना पोरांमधली तर आज त्याच्या वाढदिवसा दिवशी खरं तीच आई प्रार्थना की पाच जणांमधली जी बॉन्डिंग आहे ना आतापर्यंतची तर अशीच राहिली हे प्रेम ही माया आणि तुझी कृपा अशीच असू दे अंबाबाई